ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर आणि कुलदैवत श्री मार्कंडे महामुनींना वंदन करत जय श्रीरामच्या जयघोषात शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे आमदार देवेंद्र कोठे यांनी रविवारी शपथ घेतली यावेळी आमदार देवेंद्र कोठे यांनी गोमाता आणि भारतमातेला वंदन करत महापुरुषांनाही अभिवादन केले अनेक दशकांच्या प्रतीक्षेनंतर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून भाजपा आमदार निवडून आल्यामुळे शपथविधीचा कार्यक्रम होताच शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील भाजपा कार्यकर्त्यांनी रविवारी फटाके उडवून मिठाई वाटत जल्लोष केला मुंबई येथील विधानभवनात रविवारी आमदारांच्या शपथविधीचा सोहळा झाला यावेळी आमदार देवेंद्र कोठे माध्यमांशी बोलताना म्हणाले मी महाराष्ट्राच्या विधानसभेचा सदस्य म्हणून आज शपथ घेतली मतदारांच्या आशीर्वादाने आणि माझे पालकत्व स्वीकारलेल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे आज या पदाचा मान मला मिळाला आहे माझे आजोबा स्वर्गीय विष्णुपंत तात्यासाहेब कोठे यांच्या पुण्याईच्या जोरावरच माझी आजवरची वाटचाल राहिली आहे आज ही शपथ घेताना प्रभू श्रीराम श्री स्वामी समर्थ श्री पांडुरंग सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर कुलदैवत श्री मार्कंडे महामुनी महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती श्री शिवाजी महाराज भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्व महापुरुषांना वंदन करून व माझे मार्गदर्शक आजोबा तातासाहेब कोठे यांना स्मरून आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वावर श्रद्धा ठेवून ही शपथ घेतली आहे शपथ घेताना शेवटी आमदार देवेंद्र कोठे यांनी गोमाता आणि भारत मातेला वंदन केल्याचेही सांगितले या पुढील काळात सुद्धा माझ्या हातून जनहिताची कामे घडावीत यासाठी सदैव प्रयत्नशील राहील असेही आमदार देवेंद्र कोठे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले जय श्रीराम मी श्री स्वामी समर्थ श्री पांडुरंगांना वंदन करतो ग्रामदेवत श्री सिद्धारामेश्वर पुलदेवत श्री मार्कंडे महामुनी त्याचबरोबर महाराष्ट्राचे आराध्यदेव श्री छत्रपती शिवाजी महाराज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्व महापुरुषांना वंदन करतो माझे आजोबा स्वर्गीय विष्णुपंत तात्यासाहेब कोठे यांना स्मरण करत आदरणीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यावर श्रद्धा ठेवत मी शपथ घेतो की मी देवेंद्र सुहासनी राजेश कोठे दोनशे एकोणपन्नास सोलापूर मध्य विधानसभा विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नीत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन धन्यवाद जय गोमाता भारत माता की जय वंदे मात्र